बनवून प्रतिष्ठित नागरिकांची बदनामी एका सायबर पोलिसांनी ठोकल्या पिढ्या पोलीस स्टेशन सायबर जालना येथे दिनांक दोन दोन हजार दिली की त्यांनी त्यांचा मित्र डॉक्टर दहाळकर यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्या वाढदिवस साजरा केल्याबाबतचे वा फोटो त्यांनी त्यांच्या स्वतःच्या फेसबुक आयडीवर प्रसारित केले हे पाहून कोणीतरी अनोळखी व्यक्तीनं जालना विधानसभा नावाची फेक फेसबुक आय डी तयार करून या आयडी वर फिर्यादी यांना तुम्ही असे वाढदिवस का साजरा करता आपले धर्मात हे चालत नाही असं बोलून स्वीकार करून धमकी दिली या प्रकरणी फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन सायबर येथे दिलेल्या तक्रारीवरून अपराध क्रमांक सात आपली पंचवीस कलम तीनशे एक्कावन्न चार भारतीय न्याय संहिता व सी आय टीएफ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला जालना विधानसभा नावाची फे फेक फेसबुक आय डी कोणी तयार केली या संदर्भात आम्ही संबंधित मेटा कंपनीला पत्रवार करून ती आयडी तयार करणाऱ्याचे आय पी प्राप्त केले त्या आय ला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरून सदरची आय डी ही जालना येथीलच अब्दुल रहमान अब्दुल हमीद शेख या नावाच्या ईस्माने तयार केल्याचे समजल्यावरून तांत्रिक विश्लेषण आम्ही त्या इस्माचा शोध घेऊन याच पोलीस स्टेशन सायबर येथे आणलेले याच विचारपूस करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत